गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आता वाजल्या सकाळच्या साडेसात मैत्रिणींनो, सव्वा सात झाल्या ते त्या. आणि मी चालली काजडला. तर एवढी पळत पळत चालली ना, लय म्हणजे लय पोरं तर अजून झोपले तर इथे. गणूला उठलंच नाही, पोरांना म्हणलं चला पण नको म्हणले. आता उरकले केस तर अजून ओलीच आहे, तर सकाळी डोक्याला मेहंदी लावली होती, उठले उठले म्हणलं काल दिवसभर लावीन म्हणलं तर काल सवडच नाही झाली लावायला. इथं मटेरियल आणून पडलंय, बघू शकता तुम्ही. खोबरं तिकडं ते खारी, काजू, बदाम. ह्यावेळेस तर का अर्धा किलो काजू आहेत ना सहाशे पंचवीस रुपयाचं मिळण्यात हो का, सहाशे पंचवीस रुपये घेतल्या इथं ह्या वेळेच्या काजूला. बदाम आहे तर पाचशे रुपयाचं, पाचशे रुपयाचं अर्धा किलो बदाम हजार रुपये किलो आलं. सहाशे पंचवीस म्हणजे बाराशे साडेबाराशे रुपये किलो आलं काजू इथं. आणि ही खारीक चारशे रुपये किलो आली, चारशे. दोन किलो खारीक फोडून त्यावेळेस तुम्हाला सांगते एक किलो खारीक भरते, त्याचं बी वगैरे सगळं वाळवून हे करून. तर हे असं एकंदरीत असतं. हे इकडं दिसतंय का खोबरं, हे खोबरं निघाली. आता जात जायचंय, पण असं झालं त्या दिवशी सयाजीराजे पार्कला गेली आणि माझी ती सँडल होता ना, ती सँडलच कुणीतरी नेला. आणि आता ना ऑप्शन म्हणून दुसरा सँडल बी नाही आणि काहीच नाही, कारण का मी एकच चप्पल वापरते, ती तुटली की दुसरी वापरते. आता असं झालं की आता ग आईच्या इकडं माणसं लय, आता कोणी नसती माणसं तर ठीक होतं, पण आता माणसं बी लय येणार आहे ती, त्याच्यामुळं चपलाचं लय वांदं झालं आहे मैत्रिणींना. बारामतीला दोन तीन दिवस झालं जाती, पण लय उशीर होतोय जायला कुरिअरला. काल तर मी गेलीच नव्हती, दिदीलाच लावलं होतं.
नमः. ओम भूर्भुवस्वः सर्वस्वरभगवश परमात्मा देवतालिंगादिछन्दः शां प्राणायामे विनियोगः.
चिंतामणी हे वरे लेण्याद्रौ गिरिजात्मज तू वरद विघ्नेश्वर.
दर्शनं गिरिजात्मज
आय काय म्हणते?
काय नाही, पाणी देते पाहुण्या रावळ्यांना.
दे
कोण आलंय आता? ही अण्णांचा फोन येतोय का लागा नाही बघ बरं.
आता ह्याच्यात काय ऐकू?
दाखव कसं विणी घातली इकडं दाख.
का गप्प की.
अगं तू कशी विणी घालती सागर विणी, मी बघती मला परत घालायला. काय तू येडीस का ग? हे असं धर, हे असं कर.
नको, मी करते.
अनुडे तू का नाही घातलं बाळा? बघ ही कसं घालता येईल.
अजून काय?
हरी चला लगेच ताबडतोब कीर्तनाला सुरुवात होत आहे, तरी सर्वांनी कीर्तनात श्रवणाचा लाभ घ्यावा.
मी करू का बाळा, विचारू का मी?
नको राहू द्या, मी बनते आता मागे लय उखाडते मला.
चला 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 वारकरी मंडळी चला.
चिवा अगं माझं कीर्तनाला बसली, तुझं कधी उरकायचं?
तुम्ही जाऊ की मग.
किती सुगरण आहे ग माझं बाळ. कसं ग शपथ आयुष्यालेटच अयो
फक्त जरा माईक लावा पटकन.
अगं सगळं मागे.
चला.
शपथ. हं वडा एकदा. हं ओकेच. कसलं बघा किती छान विचारलंय आमच्या चिवाने बघा. दाव चिवा बघा कसलं बोच कशी कशी चिवाने इचकार आणलंय हो का.
पुढे सहित झाला गुप्त तुका घरातील लोक पुढे या घरातील.
तर मी म्हणते कधी नाही.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम. झाले समाधान धरे चरण आता उठावे आईला. आता उठावे
हो त्यात मध्ये आहे का बघा बरं.
अडकली रेस आता का गं?
आणि ती पळून पळून नको झाले, दोन चार दिवस झाले.
आता तुमची सून आहे, आम्हाला तरी काय माहिती.
काय खा- खराब झाली बाय माझी सुनायचं.
हो का, ह्या काकीकडून लसूण घेते मी आमच्या. काकी तर डा घामाने डबाबले तर ते
आता बाया कसलं का गरम होत या,
लय
तिकडं झाडाखाली त्या घरात कूलर लावला, तिथं बसून
काय गरम होत या, काय करावं?
जाऊ की.
पिऊन इथं इथं पत्रात बसला.
मैत्रिणींना हा काही माझी बहीण आहे बरं का, चुलतेची पोरगी लोणचं बनवती बाय आमची. ती त्या दिवशी नाना व्हिडिओ मध्ये माझ्या बोललेलं दिसल्यावरती एक होत आहे मला म्हणते ते, तरी म्हणलं बापून सारखं कसं काय बोलतात ते सेम, त्यांना काय माहिती बापूंचाच भाऊ आहे म्हणून. सेम बापून करतच बोलत होतं ना.
हा हा हि लो- हिला काय लसूण दे बाई असं तसं सांगितलं.
हा हो का, हिचा लोणच्याचा बिझनेस आहे आमच्या बायचा, लय मोठा बिझनेस. किती किलो जातं ग तुझं लोणचं?
पाचशे किलो.
किती दिवसाला जातं विकते तू?
ती आठ दिवसात विकते.
पाचशे किलो जातं. पाचशे फक्त.
हा, आणि एक अख्खा सीझन पाच टनांचा होतो.
हा, दरवर्षी असतं अजून, फक्त ती सोशल मीडियावर नाही.
हा, दरवर्षी असतो. हा, सोशल मीडियावरती नाही.
तुला फोन आलता का रे अर्जुन बनसोडे?
नाही.
हा, ओळखच द्याय नाही लेकी तर ओळखच
अजून काय म्हणते?
हा, नाही आत्या काय ग, ही झाली
द्याय नाही अगं.
आ तू काय काय बनवते सांग ना ग.
मावशी. मावशी नाही नाही मावशी.
मावशी म्हणा ग, आत्या नाही.
अय परे, काय काय बनवते तू?
मी कुरड्या, सांडगे, तांदूळ पापड. नाचणीचे पापड.
तांदूळ पापड कशी?
नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार सगळ्यांना.
तर मैत्रिणींना ह्या कोण आहे ते माहिती आहे का तुम्हाला? त्या पण कोण आहेत माहिती आहे का?
वहिनी वहिनी त्या म्हणा.
ह्या माझ्या वहिनी इथं छाया वहिनीला दाखवलेलं मी एकदा दोनदा. ह्या राशींच्या आत्याची पोरगी माझ्या.
हा,
कुठं दिलंय हो वहिनी तुम्हाला?
तेरवडी.
हेरवडीच्या वहिनी त्या सख्या आत्याची. आणि एका आत्याला किती पुरीत माहितीये का? ओ वहिन्यांना इकडे या. पाच जणी कुठे? तुम्हाला सगळ्या वहिनी मला किती वहिनी आहेत? सक्क बारा दाजी इथं आणि सख्या वहिनी किती त्या?
लई त्या पाच,
बया सोबत नीला वहिनी गेल्या बाई.
निलावणीच्या दोन सात, अं, शो हिराची एक आठ, नऊ, दहा, अकरा वहिनी आहेत.
हा अकरा.
अकरा.
चालला बाई. अण्णा निघाल्यात आमचं तर जाऊ का मग?
हा.
अ हिरा इकडे या.
ए, बाई बाई कुठे आहे काय ना आता?
असल्या देखण्यात ना
तुम्ही काय वाईट आहेत का काय? खरं नाही बाई, काय वाईट आहे
बनाव बघा म्हाताऱ्याच्या पुरी किती देखण्या,
वेळेला महत्व
आणि तुम्ही कसले येत?
पोरं कसली देखणी.
काय तुम्हाला काय काय नाही का डोळा नाही का काय नाही?
का लंगडी आमची वहिनी किती चांगली, एवढा
हा?
अहो
छान आहे का? हसल्यावर गाल छान वाटतंय.
का नाही दिसायला. तर ह्या तिघी जणी वहिनी, तर अजून दोन वहिनी गेल्या.
अजून दोन महिने आहेत की.
गंधार वहिनी कुठे? नीला नीला वहिनी गेल्या ना?
नीलावणी कुठे गेली काय बाय तर नाहीच आपल्यात अगं.
नाही अहो गेल्या, असू द्या.
बाया साडी उगाच घातली का तिने नऊवारी साडी?
ह्या वहिनी आहे. तुम्ही कुठल्या गाव?
जळगाव.
ह्या वहिनीला दिलंय जळगावला, ह्या वहिनी असतात त्या मुंबईला आणि ह्या वहिनी असतात खेरवडीला, एक वहिनी असते राशीनला.
चांदगावला दिले पण मुंबईला असते.
आणि तुम्हाला पोरगी दाखवू माझ्या चला आपण. बरं माझा व्हिडिओ बघता का सांगा आधी? कसं
छान सर्वांनी आणि खूप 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 शुभेच्छा द्यायच्या आमच्या वहिनीला पुढे जाण्यासाठी.
गोटम दादा आलाय, आपण त्याचं बघू.
आई आई तर तिथंच राहू दे.
ही माझी बहीण आहे बरं का मैत्रिणी, हो का, ही चुलतेची पोरगी.
हा, तुम्ही विचारताना सारखं मनीषा ताई तुमची कोण आहे या, तर आम्ही दोघी आहे ना बहिणीच आहे, सख्या बहिणी. म्हणजे आम आमच्या अं, वडील आहेत ना अं, सख्खे भाऊ आहेत आणि आम्ही सख्या चुलत बहिणी आणि आम्हाला कोणीच नाही, आम्ही दोघी एकामेकीला आहे.
हा,
हा, त्यामुळे आम्ही सख्याच आहे या. <laughs> एकच रक्त आहे आमच्या दोघीच.
ती बी एकटीच आहे आणि मी बी एकटीच आहे.
<laughs> हा
म्हणजे माझ्या चुलत्याला एकच मुलगी आहे आणि माझ्या बापूंला बी मी एकटीच आहे.
हा, आणि तुम्ही म्हणता ना सारखं की तुम्ही तिच्याकडे जात का म्हण नाही, जात का म्हण नाही,
कांचनताई बरोबर माझ्या मैत्रिणी बरोबर बोला,
हर
आमचं कामच तसलंय तर काय करायचं, आम्हाला जायला कुठं सवड होत नाही.
त्यांना बोलायचं तुम्हाला.
मग आम्ही असं कार्यक्रमात भेटतो.
त्या दोघींना दिलं बोलायला, रेश्मा बरोबर बोलल्या, तुमच्या बरोबर बोलायचं.
हा, मग आ- आम्ही एकामेकीला ना लय जीव भरून बघतो. <laughs> पण काय तर जायला होत नाही आम्हाला.
जायला होत नाही. मी ती ती असते भिगवणला, सख्या
हम्म.
हॅलो,
आत्याच्या घरी दिली तिला, पण मला बी नाही होत जायला, लय दिवस झाले गेलेली, कारण का
हा,
हा ताई, अं, रविदाजींबरोबर
माझ्या मागं काम, हिच्या मागं काम.
तिच्या मागं काम असतं, आम्ही समजून घेतो एकामेकीला.
बोला.
पण आम्ही फोन करतो, तिचा व्हिडिओ मी बघते, त्यामुळे तिची खुशाली मला कळते, असं आहे.
हा हा, जाया होत नाही फक्त एक. आम्ही म्हाताऱ्या झालो की लय हिंडू.
हा, हो, लय हिंडू.
तिची दोन पोरं हाताखाली आल्यात, माझी एक पोरगी हाताखाली आली या.
मग आम्ही संग हिंडू दोघी.
तर असं ते आता गोटम दादा दाखवते तुम्हाला.
हम्म.
तर त्याला बी ओळखत नाही ती बाया.
हा, तुम्ही विचार तुम्ही सारखं विचारता ना, मग आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं की आमचे
हा
आवाजच येणार.
दोघींचे वडील आहेत ना, ते सख्खे भाऊ आहेत.
हा हा
हा, आम्ही सख्या चुलत बहिणी, पण आम्हा दोघीला कोणी नाही, आम्ही दोघी एकामेकीला आहे.
पुढे म्हणा.
हा.
आम्ही आहेत की हो
हा,
आणि हे काय, ह्या वहिनी आहेत की आमच्या
सगळ्या जणी तुम्हाला.
ह्या वहिनी आहेत आमच्या सगळ्या.
तुम्ही दोघी पण आम्ही सगळ्या जणीच ना.
आम्हाला सहा आत्या आहेत त्या आणि आमच्या दोघींचे वडील असे मिळून सहा आठ जण आहेत.
आठ आठ जण आहेत, आठ जण.
हा, हम्म.
तर आता वहिन्यांबरोबर एक मस्त रोहिणी
माझ्याला मग आम्ही वहिन्या आमच्या या ह्या सगळ्या कधीच येत नाही ते, मग असं कार्यक्रमाला सगळे भेटतात, मग सगळ्यांचं सगळंच होत.
येतात.
<laughs>
तर आता तुम्हाला एक इंस्टाग्राम वरती आम्ही मस्त व्हिडिओ काढतो सगळेजण मिळून.
हा, मग आमच्या वहिन्या आमच्या गळ्यात मिठी मारून पार आम्हाला आवळून धरते ते.
एअरटेल आहे का? एअरटेल आहे का?
वडा फोन आहे, वडा फोन.
<laughs>
नाही ना बोलणार
आता मस्त
नव्हते बघा.
सगळ्यात आधी तर तुमचं लावून टाकणार आहे, मग ह्या धावणार आहे मी नंतर ना.
होय ना, बर बर, तसंच करा, तसंच करा.
ही आमच्या मोठ्या आत्याची
हा,
हम्म
मोठी मुलगी, हे सगळ्यात मोठ्या वहिनी.
हम्म
सगळ्यात मोठी वहिनी. आणि ह्या वहिनीत ना पहिला आम्ही बारक होतो तेव्हा बारामती होत्या.
हम्म. हा, त्यांना लय भारी वाटायचं.
मग वहिनी आमच्या बॉस
हो मग
सगळं
किती बारीक झाली.
वातावरण. हा, काही नियोजन असलं ना बारामती पहिलं आमच्या वहिनी, कारण का काहीच माहित नव्हतं ना हो पहिलं वहिनी आम्हाला, कोणालाच नव्हतं. वहिनी ह्या थोरल्या आत्याच्या पोरगी, ह्या बा आत्या पोरी आहेत आमच्या. लय वहिनी आहे तर लय मोठा नातावळा आहे, गोतावळा आहे.
हम पाच आहे.
होय रोहिणा बाई,
हो,
हम्म.
लय गोतावळा आहे, पण ती गोतावळा दाखवता दाखवताय ना असं दाखव.
तुम्ही सहा का नाही घेतला एक आता व्हिडिओ
दिवस निघून जाणार.
कोणाचा घेते की.
सगळ्यांना इथं उभा करून.
अयो नीला, तुम्हाला आहे ना मी माझ्या सगळ्या वहिन्या दाखव.
अजून राहिल्यात का बाई?
इथं ये,
बरे राहून दे.
आ?
थोड्या वेळाने बघा.
अयो, तर आमच्या बापूंच्या ह्या भाच्या एक गेल्यात ना तरी.
हा, भाच्या त्या माझ्या समजा हे भाच्या त्या का आल्या का नाही बघा, सांगितल्यावर सगळे आणि प्रत्येकाला कार्यापुरतच नाही हा.
हा.
प्रत्येकाला फोन लावतो आडमध्ये मी.
दररोज.
मामांचे फोन असतात, कोणाचे नाही फोन मामांचे.
हा. हो.
दोनच शब्द बोलणार.
मी फोन करणार आणि घरी बी जाणार प्रत्येकाच्या.
मामांचं इतकं गोड बोल नाही. त्या दिवशी मला फोन केलता या म्हणून, त्यांना म्हणलं बघा आमचे मामा किती गोड बोलतात.
हो. अ, बोलतोय का नाही गाड्या?
हा, लय गोड. ये बाय, ये बर का ग बाय.
हा.
आणि रोज असतो बर का, काय करती? हा बरी की जेवली का आणि ठू मग.
आणि थोडंच बोलतो मी, लय नाही बोलत.
दोन शब्द रोज इतक्या वेळ बोलायचं म्हणल्यावर कसं टाइम गावायचा?
हा. नाही नाही, काय नाही बाई.
लय बोलणं पण कामाचंच नाही.
हो, लय सुखी सुखी आहे तुमच्या आशीर्वादाने.
दाजींच्यात आणि तुमच्यात काय फरक नाही.
केली. अं, आत्यांच्या मुलींची, आत्यांची पोर आहेत ना सक्की बारा आहेत, ती तुम्हाला पुढच्या एखाद्या एखाद्या कार्य
बर, वास्तुक शांतीच्या वास्तुक शांती सगळ्यांना सांगेल.
वाचतीला. हा, ही सगळ्यात बहिणी हे आहेत आमच्या. काय बघा बरं, खटाखट मध्ये करा
आणि हे
आणि हा मोठी वहिनी आहे आणि मामांची मुलगी बी हा- आहे म्हणा की.
एकदम. आणि ही दाजींचा मुलगा आहे माझ्या,
खळी.
माझ्या बापूंच्या, अं, हो माझ्या मामाची मुलगी कशी, आत्याची मुलगी, मामाची बायको,
मग मामा हा
आणि आमची वहिनी एवढी चिकनी, गालावर खळ्या.
मामी म्हणा मामी.
मामी बी लागते त्या आणि वहिनी बी लागते त्या.
वहिनी बी लागते.
मग बोला लय नात्यात
लय मोठं नातं आहे. ह्या सख्या आत्याची पोरगी माझ्या, पाच जणी ना सख्या बहिणी बहिणी त्या.
आणि- आणि काय चुकलं वाकलं असलं कोणाला सांगायचं तर माफ करा एवढी बार हो.
नाही नाही, करतो करतो.
हा हो.
मामांचं बोलणं सर्वांना आवडतं.
आवडतं. अरे अरे लय फोन येते तुम्हाला खूप फोन.
हो, खूप आवडतं. हा ना. मामा लय मामा लय प्रेमळ आहेत.
मामा काय नाद करायचा ना, कीर्तनकारच व्हायला पाहिजे होत.
होत नाही येणं.
असू द्या, पहिल्यापेक्षा बरे आहे का नाही बाई?
हो, मग छान आहे, छान.
नाही तर मग ते येत तुम्ही घडी तेव्हा मला माणसं कळत.
हा
आता
हा,
बरं मी सांगा यायचो तुम्हाला येत होतो, तुम्ही येत होता, पण जाताना तुमच्याबरोबर बोलत होतो का मी चांगलाच नव्हतो
फोनवरच सांगणार असे काय गाठी पडायच्या नाही, पण सगळ्यांनी यायचं. आता काय चर्चा की तुम्हाला.
हा,
का चुकीचं आहे, त्याच्यामुळे आपली बोलूया.
आम्हाला पण खूप आनंद वाटतो.
हो हो व्यवस्थित.
व्यवस्थित चाललंय म्हणून छान वाटतं.
बरी चाललंय मामा भाची.
काळजी घ्यायची.
लय लय काय.
मग आम्ही चालली पळापळी नुसती.
मामी निघाले बाया घराकडे. होय मामी?
हम्म. आमची मुलगी दिली बर का ह्यांच्या इकडच.
मामी सा हा गोजूबावीला अजून एक जण वतन वाढवलंय आम्ही.
हम्म, ही नंदुबाई मुलीची आमच्या मनीषाबाई. हा, राम मामाची नेली होय.
हा, दुर्गा गौरी संजय मामा पोराला दिली या.
बँक झिरो. हा, आणि ह्यांची ती नणंद येत गौरीची आमच्या नंदुबाई, थोरली नणंद येत.
हो, मी ननंद लागते.
हा हा, कवा बी मग तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तरी गौरी संग बोलू शकता काय.
आता गौरी माझ्या जवळच आहे. हा हा, आणि तुम्हाला बहिणीची पोरगी पण दाखवते माझ्या. हो का, ही शिल्पा काय म्हणती
काही नाही, छान मस्त.
बघते का व्हिडिओ?
हो, नाही.
ला माहितीच नाही तिला.
हा, माहित.
चालतंय, असू दे. आता बाकीचे निघाले तर ते सगळी दाखवते तुम्हाला एक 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 एक. रोहिणाबाई दाखवली आमची, होय रोहिणा?
हा, सारखी विचारत होती, त्यामुळे त्यांचं हे केलं प्रश्नाचं, म्हणजे तुम्हाला आता उत्तर दिलं.
हा, उत्तर दिलं.
हा हा वेळ मिळत नाही एकतर आम्हाला आणि कसं आहे आता, असू द्या.
चला आता बाकीचे निघाल्या तर बाय कर सगळ्यांना.
बाय.